माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
जिल्हा परिषदेच्या जवळपास 165 शाळांमध्ये यंदा पहिल्यांदाच सेमी इंग्रजीचे वर्ग सुरू करण्याचा महत्त्वाचा निर्णय सीईओ मनीषा आव्हाळे यांनी घेतला होता. त्यातील सावळेश्वराच्या केंद्र शाळेला त्यांनी या शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी भेट दिली. सेमी इंग्रजीच्या इयत्ता पहिलीच्या वर्गावर त्यांनी तास घेत चिमुकल्यांना प्रोत्साहित देखील केले. शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी सर्व शाळांमध्ये विद्यार्थ्यांचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना गोड खाऊ, पुस्तकांचे वाटप देखील करण्यात आले. गणवेशही काही दिवसात मिळतील. दरम्यान शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी सावळेश्वर तालुका मोहोळ येथील केंद्र शाळेतील चिमुकल्यांसोबत संवाद साधत त्यांचे मार्गदर्शन केले. यावेळी विस्तार अधिकारी मलिना स्वामी, केंद्रप्रमुख बापूसाहेब पाटील, मुख्याध्यापक चंद्रकांत कांबळे, दत्तात्रय माळी, कैलास शिंद्रे, राजन ढवण, आबासाहेब चाफरकरंडे, दत्तात्रय खंडेराव, तानाजी धावणे, दीपक गायकवाड, अजय मटे, बापू गावडे, सीताराम गावडे, नारायण साठे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना सीईओ मनीषा आव्हाळे यांनी जिल्हा परिषद शाळांमध्ये शाळांप्रमाणे सर्व सुविधा असाव्यात यासाठी निश्चितपणे प्रयत्न केले जातील, पण विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास करावा, शिक्षकांनी गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करावेत, सर्व विद्यार्थ्यांना चांगले शिकवून त्यांच्या सर्वांसोबत आणावे. पुस्तके मिळाली असून गणवेश पण काही दिवसात मिळतील. तसेच सर्व विद्यार्थ्यांनी पहिल्या दिवसापासून चांगला अभ्यास करावा अशा शुभेच्छा देखील त्यांनी दिल्या.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.